Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापुरात मोदींच्या दौऱ्यापूर्वी राजू प्याटी पोलिसांच्या ताब्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारात सोलापुरात आयोजित केलेल्या सभेच्या दौऱ्यादरम्यान सोलापुरातील सामाजिक कार्यकर्ते राजू प्याटी यांना सदर बाजार पोलिसांनी घेतले ताब्यात. मंगळवारी पंतप्रधान दौऱ्यावर येण्याच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते राजू प्याटी यांनी दुपारी दोन तीस वाजता ताब्यात घेण्यात आला होता. दिवसभर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवण्यात आला. पंतप्रधान मोदी यांची जाहीर सभा संपल्यानंतर ते विमानाने रवाना झाले तेव्हा राजू प्याटी यांना सोडून देण्यात आला. विद्यार्थी व नागरिकांना याबाबत नक्की त्रास होणार या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते राजू प्याटी यांनी एक्सवर त्यांनी तक्रार नोंदवली असता त्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर एखादी दुर्घटना घटना घडू नये व सामाजिक कार्यकर्ते राजू प्याटी यांनी अडथळा आणू नये म्हणून प्रतिबंधक कारवाई म्हणून राजू प्याटी यांना अटक करून सोडून देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले.
अरे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी अख्ख्या देशाचे पंतप्रधान आहेत. नगरसेवकच्या इलेक्शनच्या प्रचाराला यायचं, आमदारांच्या इलेक्शनच्या प्रचाराला यायचं, लोकांना किती त्रास व्हायला लागलाय, असं गोल गोल फिरावं लागायला लागलंय. शाळेचे पोरं जायचं कसं शाळा सुटल्यावर? अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. नरेंद्र मोदीजी, आपण काय शपथ खाल्ला ना, ते शपथ आठवा. अख्खा देश तुमचा आहे आणि तुम्ही प्रचार महाराष्ट्रात करायला यायला.